निवडणूक आपली होणार आहे आणि यापूर्वी निवडणूक आयोगानं जाहीर केल्याप्रमाणे आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस होता आणि आम्ही ही शेवटची सभा ही आयोजित केली. तोपर्यंत निवडणूक आयोगानं आणखीन एक दिवस उद्याचा वाढवला. जरी वाढवला असला तरी उमेदवारांना बरीच कामं करावी लागतात शेवटच्या दिवशी, म्हणून त्यांना मोकळं ठेवलं पाहिजे आपण. त्यांना मतदारांना भेटावं लागतं. गुलाबराव पाटील म्हणाले भाषणात, रात्री खाटा घालून झोपा, लक्ष्मी म्हणते मी आली दारात, असं काय काय असते ते. ठीक आहे, मी त्याचा उल्लेख आता काही करणार नाही, परंतु शेवटचा दिवस हा नियोजनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असतो. यासाठी आजच सभेचा आम्ही निर्णय घेतला आणि ही सभा करून मी गडहिंग्लजला आणि त्यानंतर मी आणि राजेसाहेब कागलला शेवटची सभा घेणार आहोत. बंधू राजे खान जमादार यांनी आपल्या सगळ्या भावना, थोडंसं मी आवरल्यामुळे ते आवरले, नंतर त्यांचं मुक्त विद्यापीठ अनेक तासभर चाललं असतं. म्हणजे जो दिसल चेहरा, म्हणजे एखादा कार्यकर्ता आपल्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये केलेलं काम कसं प्रभावीपणानं सांगू शकतो, मला वाटतं आपले विरोधी उमेदवार एवढं सांगू शकतील का? आमच्या अनेक भाषणात मी आणि राजेसाहेबांनी जवळजवळ 9-10 इथं कॉर्नर सभा घेतल्या. त्या त्यावेळा राजेखांना त्या त्या प्रभागातल्या कामांची इतकी प्रचंड यादी व्यक्तिगत याची वाचली. मला वाटतं एवढी गर्दी बघितल्यानंतर, एवढं त्यांना काम बघितल्यानंतर या नगरपालिकेमध्ये येणाऱ्या 3 तारखेला राष्ट्रवादी शाहू आघाडीचा झेंडा फडकविषय राहणार नाही. आता हे सांगण्यासाठी कुठल्याही कुडकुड्याची ज्योतिषाची गरज राहिलेली नाही. कारण आम्ही दोघांनी ठरवलं की एकही माणूस परगावचा आपण आणू द्यायचा नाही. नाहीतर कालच्यासारखं आम्ही गर्दी केली असती तर जागाच मावली नसती, कागलाची झाली ती. आम्ही म्हटलं कागल मरगुडचेच किती माणसं येतात तेवढीच बघायची आपण. मला वाटतं अतिशय लक्षणीय उपस्थिती आहे. अनेक सभेच्या निमित्ताने मी उपस्थित राहिलेलो आहे. यांनी इतक्या मोठ्या संख्येनं माता भगिनी येत आहेत, याचा अर्थ या पॅनेलला ते आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत आणि या माता भगिनींचा आशीर्वाद या निवडणुकीपर्यंत विजयापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, नगरपालिकेचा अजेंडा, आम्ही काय करणार आहोत, काय आपले महत्वाचे विषय इथं राहिलेले आहेत, हे सगळं झालं सांगून आमचं. परंतु ज्याच्यासाठी राजेखाने एक विषय इथं छेडला तो म्हणजे माझी आणि राजेसाहेबांच्या युतीचा. बंधू सांगा, आमची युती मुख्यमंत्री महोदयाने केली, बी फॉर्म देण्याच्या आदल्या दिवशी केली. मुख्यमंत्री हे राज्याचे सर्वश्रेष्ठ पद आहे, मी त्यांच्या मंत्रिमंडळातला सहकारी आहे आणि राजेसाहेब त्यांचे ब्ल्यू आईड आहे. ब्ल्यू आईड म्हणजे काय म्हणतात त्याला, आणि ते आहेत पवार साहेबांच्या गटात आज टेक्निकली. तर आम्हाला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला दोघांना एकत्र यावं लागेल. त्यांनी तोडगा दिला, तोडग्याप्रमाणे आम्ही एकत्र आलो आणि आम्हाला संधीच मिळाली नाही, कारण 11 वर्ष आम्ही संघर्ष केलेला होता, भांडणं केलेली होती, भाषणं तर अशी केलेली होती लाजवाब. म्हणजे आता जरी तुम्ही दाखवली की म्हणणार त्याला हीच भाषणं आणि आता बसलेली हीच काही, आणि कसलेही हातचं न राखता गेल्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही संघर्ष केला, कार्यकर्त्यांनी भांडणं केली, डोके फुटली, हे सगळं खरं आहे. आणि आम्ही त्याच वेळेला कार्यकर्त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला न विचारता आम्ही युती केली, त्यामुळे आम्ही दिलगीर आहोत. मुख्यमंत्री महोदयांचा आग्रह होता आणि आमची भूमिका आम्ही पत्रकाराद्वारे, पत्रकारांच्या वतीने प्रसिद्ध माध्यमामध्ये आणि आम्ही मेळाव्याच्या वेळेला जाहीर केली. ते आम्ही सांगितले की बाबा तालुक्या आता हा संघर्ष मिटला. बहुतांशी लोकांना असं वाटलं की बरं झालं हा संघर्ष एकदा मिटला, दोघे एकत्र आले, काहीतरी पुढं मुख्यमंत्र्यांनी ठरवलं असेल दोघांचं, त्यामुळे आपला विकास होईल, व्यक्तिगत ज्या योजना होत्या त्या राबवण्यामध्ये ज्या अडचणी येत होत्या त्या दूर झाल्या, असं बहुतांश लोकांना वाटलं. परंतु काही लोकांना फार वाईट वाटलं की आम्ही दोघं जे एकत्रच येऊ नये, सतत आमची हाणामारीच व्हावी, हसन मुश्रीफ माझ्यावरच अवलंबून राहायला पाहिजे, समरजित घाटगे माझ्यावरच अवलंबून राहायला पाहिजे, असा मानणारा एक वर्ग होता. आम्ही तर कुणावर टीका केली नव्हती. आम्ही सांगितलं की तालुक्याच्या विकासासाठी, जनतेच्या भल्यासाठी, जिल्ह्याच्या राजकारणासाठी आम्ही एकत्र येतोय, एवढंच आमचे उद्गार होते. परंतु काय काय अर्थ लावले गेले, आमची ईडी काढली गेली, जमिनीचं आरक्षण काढलं गेलं. म्हणजे यामधून आमची युती ही किती लोकांना पचलेली नाही त्याचं एक निदर्शक आहे. माझं मत आहे की जो कर्तृत्ववान माणूस आहे, जो अनेक वर्षे या सामाजिक राजकारणामध्ये आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं मोठा झालेला माणूस आहे, तो कधीच या युतीला भीक घालत नाही. आणि या भीतीपोटी त्यांनी आमच्यावर टीका केली. काल ते कागलला आले, कालही कागलला त्यांनी घाई गडबडीने भाषण उरकलं. ठीक आहे, मी काही त्याच्यावर आज बोलणार नाही. मी त्यावेळेला म्हणालो होतो की मी आणि समरजितसिंह राजे आणि संजय वाघ एकत्र असलो आणि ते जरी आमच्यावर येणार असले, युतीचे घटक आहेत, आम्ही त्यांना घेऊन काम करू. त्या भावनाही त्या दिवशी आम्ही व्यक्त केलेल्या होत्या. पण असं असताना दुर्दैवाने टीका करतायत आणि आमच्या युतीला ते दिष्ट लावतायत, ते का बरोबर नाही, ते योग्य नाही. पण आता आम्ही एकत्र आलेलो आहोत एकत्र राहण्यासाठी. आणि म्हणून भविष्यामध्ये या तालुक्याच्या, राज्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कागल तालुका पहिला होता आणि निश्चितपणे कागल तालुकाच या जिल्ह्याचं राजकारण करेल असा विश्वास मी या निमित्ताने देतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.